Tchau. तू राशीच्या जातकांसाठी जीवनातील समतोल सौहार्द संबंध आणि सौंदर्य यांचे महत्त्व अधिक ठळकपणे जाणवणार असून शुक्राचा प्रभाव तुमच्या जीवनात नवीन उत्साह हो सकारात्मकता निर्माण करेल आठवड्याच्या सुरुवातीला चौदा ते सोळा तारखेच्या दरम्यान तुमच्याकडे अनेक कामांच्या चर्चा भेटीगाठी यांची मालिकाच लागेल नोकरीत नवीन जबाबदाऱ्या दिल्या जाऊ शकतात त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल वरिष्ठ तुमच्याकडे लक्ष देतील आणि तुमच्याकडून त्यांच्या अपेक्षा देखील वाढणार आहेत या काळात तुम्हाला तुमची स्टाईल तुमचा व्यवहार आणि तुमची बोलण्याची पद्धत इतरांना आकर्षित करेल काही तूळ राशीच्या जातकांना मुलाखती प्रस्तुती महत्वाच्या मीटिंग्स व करार साईन करण्याच्या नवीन संधी मिळतील व्यवसायात तुम्हाला एखाद्या भागीदाराकडून किंवा ग्राहकाकडून मोठी मदत मिळेल विशेषतः मार्केटिंग फॅशन ब्युटी आर्ट डिझाईन लक्झरी आयटम्स सोशल मीडिया आणि कन्सल्टिंग क्षेत्रात कार्यरत असलेल्या तू राशीच्या जातकांना या आठवड्यात उत्तम लाभ होणार आहे आर्थिक स्थिती ह्या आठवड्यात मध्यम परंतु नियंत्रित राहणार आहे काही अनपेक्षित खर्च येऊ शकतात पण त्याचा परिणाम दीर्घकालीन नसेल पंधरा किंवा सोळा तारखेला एखादा छोटा प्रवासाचा योग संभवतो तो तुमच्यासाठी लाभदायक ठरेल तू राशीचं लोक संबंधांना फार महत्त्व देतात त्यामुळे या आठवड्यात प्रेमसंबंध आणि विवाहसंबंध दोन्हीत सौहार्दपूर्ण वातावरण वाढणार आहे तुमचा जोडीदार तुम्हाला भावनिक आधार देईल आणि काही महत्त्वाचे निर्णय दोघंही एकत्र घ्याल अविवाहितांसाठी एखादी नवीन भेट ओळख किंवा गोड मैत्री प्रेमात बदलण्याची शक्यता आहे मात्र शुक्र राहू प्रवाहामुळे तात्पुरत्या आकर्षणापासून सावध राहण्याची गरज आहे तुम्ही भावनिक स्थैर्यावर भर द्या घरगुती वातावरण शांत आणि प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा एखादे ग्रहसौंदर्य डेकोरेशन नव्या वस्तूंची खरेदी किंवा छोटासा ग्रहसोहळा ह्या आठवड्यात तुमच्या घरी होऊ शकतो कुटुंबात वरिष्ठ व्यक्तींची तब्येत थोडीशी नाजूक अशी असू शकते त्यामुळे त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांना आठवडा विशेष महत्त्वाचा असून एकाग्रता वाढणार आहे पण मित्रांच्या प्रभावामुळे तुमचा वेळ वाया जाणार नाही याची योग्य ती काळजी घ्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांनी गती आणि विश्लेषण कौशल्य वाढवण्यावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे आरोग्याच्या दृष्टीने चक्कर येणे थकवा डोळ्यांची जळजत त्वचारोग किंवा हार्मोनल असंतुलन सारख्या किरकोळ त्रासाकडे तुम्हाला दुर्लक्ष न करणं हे श्रेयस्कर ठरेल बाबतीत आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या सौंदर्य प्रसाधनं वापरताना व वा नवीन उपचार घेताना विशेष काळजी घ्या तू राशीत शुक्राचा प्रभाव त्वचेवर संवेदनशीलता आणू शकतो मानसिक का आरोग्य काही प्रमाणात तणावग्रस्त राहू शकते कारण तुम्हाला सर्व गोष्टी संतुलित ठेवण्याची जास्त चिंता असते परंतु या आठवड्यात तुमचा अंतर्गत आवाज तुमच्या बाजूने काम करेल जिथे बोलणे गरजेचे आहे तिथे तुम्ही ठाम भूमिका घ्याल एखाद्या मित्राशी किंवा जवळच्या व्यक्तीशी जुन्या गैरसमजुती दूर होतील नकारात्मक उर्जेतून बाहेर पड़न तुम्हाला तुमच्या जीवनात नवीन दिशा मिळेल बुध आणि शुक्र यांच्या संयुक्त प्रभावामुळे तुमची सामाजिक वर्तुळातील व्यक्तिमत्वामुळे तुमच्याकडे आकृष्ट होतील या आठवड्यात केलेले पी आर मार्केटिंग रिलेशन बिल्डिंग आणि पार्टनरशिपचे प्रयत्न अत्यंत फलदायक ठरणार आहेत तुमच्या कुंडलीमधील ग्रहांच्या हालचालीमुळे तुम्हाला तुमच्या कौशल्याची योग्य ओळख मिळेल जर तुम्ही कला पेंटिंग संगीत कंटेंट क्रिएशन सोशल मीडिया किंवा सर्जनशील क्षेत्रात कार्यरत असाल तर या आठवड्यात तुमचे काम विशेष उठून दिसेल या आठवड्यात संतुलन राखणे हे फार महत्त्वाचे आहे कारण टूर राशीचे जातक एकतर खूप जास्त गुंततात किंवा खूप दूर जातात या आठवड्यात तुम्हाला समजेल की तुम्ही जिथे प्रेम मेहनत किंवा वेळ देत आहात ते ठिकाण तुम्हाला तितकेच परत मिळणार आहे या आठवड्यात तुम्हाला समजेल की तुम्ही जिथे प्रेम मेहनत किंवा वेळ देत आहात त्या ठिकाणाहून तुम्हाला ह्या गोष्टी पुन्हा परत मिळत आहेत का याबाबत विचार करणं गरजेचं आहे या विचारामुळे तुम्ही काही मोठे वैयक्तिक निर्णय या आठवड्यात घेऊ शकाल आठवड्याच्या उत्तरार्धात राशीच्या जातकांना प्रगतिकारक आणि सकारात्मक दिशेने घेऊन जाणारा असा आठवडा असून चंद्राची शुभस्थिती तुमच्या भावनांमध्ये शेरी आणेल काही महत्त्वाच्या गोष्टींचा ताण अचानक हलका झाल्यासारखा वाटेल आर्थिकदृष्ट्या हे दिवस अनुकूल असून अडकलेली रक्कम मिळण्याची शक्यता आहे नवीन इन्कम सोर्स उलगडण्याची शक्यता आहे व्यवसायात भागीदारीत असाल तर तुमच्या भागीदारीतील वाटा आणि महत्त्व अधिक स्पष्टपणे दिसू लागेल काही तुळ राशीच्या जातकांना विदेशातील संपर्कांमधून लाभ होऊ शकतो ऑनलाईन काम करणाऱ्यांना किंवा सर्जनशील क्षेत्रातील लोकांना अचानक व्हायरलिटी किंवा मोठा क्लायंट मिळण्याची शक्यता आहे या आठवड्यात तुमची विचारसरणी फार शांत संतुलित आणि विकसित असेल अचानक घेतलेले निर्णय लाभदायक ठरतील विवाहसंबंधातील तणाव कमी होईल दोघंही एकमेक भावनांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्याल काही दाम्पत्यांना एखादी आनंदाची बातमी ह्या आठवड्यात मिळू शकते प्रियकर प्रियसीमध्ये भेटीगाठी वाढतील नात्याला पुढची पायरी देण्यासाठी चर्चा होईल विद्यार्थ्यांनी विशेषतः अठरा ते वीस तारखेच्या दरम्यान परीक्षेची योग्य तयारी करावी एकाग्रता वाढणार आहे स्पर्धा परीक्षेत मदत करणाऱ्या व्यक्तींचा तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला प्रतिकारशक्ती मजबूत वाटेल परंतु सर्दी सायनस डोळ्यांची जळजळ किंवा रक्तदाब यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो ह्या काळात शरीराला जास्त पाणी द्या फळे आणि शांत झोप गरजेची असून आध्यात्मिकदृष्ट्या आठवडा तुमच्यासाठी एक महत्त्वाची ऊर्जा घेऊन येणार आहे आत्मजागृतता तुम्ही स्वतःकडे वेगळ्या नर्जाने पाहू शकता तुम्हाला आपला खरा मार्ग आपली खरी ओळख आणि स्वतःसाठी योग्य निर्णय घेण्यासाठी आवश्यक धैर्य मिळेल या आठवड्यात सामाजिक समूह समूहकार्य आणि कुटुंबियांशी समन्वय ह्या तुम्ही सर्वोच्च प्राधान्य गोष्टी ठरणार आहेत तुमचे पैशाचे व्यवस्थापन करार सौदा गुंतवणूक नवे संबंध नवीन मार्ग नवीन संधी अशा सर्व गोष्टींमध्ये तुम्ही प्रगल्पपणे विचार कराल ग्रहस्थिती तुम्हाला तुमच्या बाजूने असल्यामुळे विशेषतः एकोणीस व वीस तारीख ह्या दोन दिवसात तुम्हाला एखादी मोठी संधी मिळण्याची शक्यता आहे तेव्हा सावधगिरी बाळगा आणि त्या संधीचा पुरेपूर उपयोग करून घ्या आठवड्याच्या शेवटी तुम्ही स्वतःला अधिक परिपूर्ण अधिक शांत अधिक संतुलित आणि अधिक यशस्वी तू राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात जे जे हवं असतं समतोल प्रेम सौंदर्य स्थैर्य आर्थिक सुरक्षितता आणि नात्यातील आदर ह्या सर्व गोष्टी या आठवड्यात तुम्हाला मिळणार आहेत तू राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन व सहा रंग आहे गुलाबी व पांढरा शुभ वार आहे सोमवार व शुक्रवार शुभ दिनांक आहे पंधरा व एकोणीस व तूळ राशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय येत्या शुक्रवारी देवीला चमेलीचे फूल अर्पण करा त्यामुळे तुमचे प्रेमसंबंध चांगले होतील व आर्थिक वृद्धी होईल